डिजिटल मीडियाचे संस्थापक अध्यक्ष तथा शंकरराव चव्हाण पत्रकार कल्याण निधी समिती महाराष्ट्र राज्याचे संचालक आदरणीय राजा माने साहेब यांच्या आदेशानुसार बार्शी येथे बार्शी तालुका कार्यकारिणीची बैठक संपन्न झाली. महाराष्ट्र राज्याचे संघटनेचे संपर्क प्रमुख मुरलीधर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली या बैठकीमध्ये विविध निर्णय घेण्यात आले. यामध्ये संघटनेचे अध्यक्ष राजा माने यांच्या आदेशानुसार सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील तर बार्शी तालुक्याचे विद्यमान आमदार राजेंद्र राऊत यांना यावेळी पत्रकारांच्या विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. या प्रसंगी संघटनेचे राज्य कार्यकारिणी सदस्य संतोष सूर्यवंशी, धीरज शेळके, अभिजित शिंदे, किरण माने, गणेश शिंदे, अक्षय बारंगुळे आदी पदाधिकारी उपस्थित होते.